मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, अशी म्हणण्याची वेळ सीना नदीकाठच्या गावांवर आलेली आहे. सध्या मी सीना नदी काठी असलेल्या तिरे या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये अत्यंत भयावह परिस्थिती आहे. जवळजवळ 100 कुटुंब स्थलांतरित केलेले आहे आणि या कुटुंबामध्ये स्थलांतरित झालेल्या नागरिकांची संख्या जवळजवळ 500 ते 600 आहे. खरं तर सीना नदीला खूप मोठ्या प्रमाणावरती पूर आलेला आहे. गेल्या आठवड्याभरापासून हे सगळी जी काही लोक आहेत ती भयभीत आहेत, भयभीत परिस्थितीत जगत आहेत. अगदी लहान मुलं असतील, अगदी महिला असतील, अगदी वयोवृद्ध असतील, हे सगळे भयावह परिस्थितीमध्ये आहेत. आणि सध्या मी तिरे येथील एका वस्तीवरती आहे आणि आपण जर बघितलं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे इथून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावरती सीना नदी आहे आणि 1 किलोमीटर पर्यंत हे जे काही सगळं पाणी आहे ते वाहत आलेलं आहे आणि आता लोकवस्तीमध्ये आहे. आपण जर इथं बघितलं तर इथं काही तरुण आहेत. आपण जर इथं बघितलं तर अगदी चिमुरडीची काही लहान मुलं आहेत ती आहेत आणि हे अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये पाणी आहे, दारामध्ये पाणी आहे, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे सगळे आहेत. आपण जर इथं बघितलं तर अनेक घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. आता खरं तर मला घरांची नक्की काय परिस्थिती आहे, घरामध्ये पाणी गेल्यानंतर काय परिस्थिती असते हे मला बघायचं आहे, म्हणून मी या घरामध्ये आहे, तिऱ्यामध्ये आहे मी. आपण जर बघितलं तर जवळजवळ गुडघ्यापर्यंत लागेल एवढं पाणी आहे आणि अजून थोड्या वेळानं हे पाणी वाढू शकतं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. नमस्कार, हे तुमचं घर <clears throat> पहिल्यांदा पाण्यात गेलंय का ह्यापूर्वी कधी पाण्यात गेलं?
नाही, पहिल्यांदा पाणी गेलं.
पहिल्यांदा पाण्यात गेलं.
या आधी पाणी एवढं आलं नव्हतं.
पाणी एवढं आलं नव्हतं. बरं, तुम्हाला जमीन वगैरे आहे का?
मला जमीन वगैरे काय नाही, मी भिक्षा मागून खातो.
भिक्षा मागून खाता?
स्वामी आहे आम्ही.
स्वामी आहे तुम्ही.
हा, तीन गावचं स्वामी आहे आम्ही.
तीन गाव स्वामी.
हा.
तर साधारण इथं पाणी कधी आलं?
इथं पाणी रात्री आले.
रात्री आलं.
हा, 8च्या सुमारास पाणी आलं.
8च्या सुमारास पाणी आलं. मग आता तुम्ही कुठं स्थलांतरित झाला?
इथं आम्ही गावकरी नागरिकांनी सांगितलं समाज मंदिर आजूबाजू म्हणजे घराघरी आम्ही गबाळ ठेवले, हलवली केलं थोडं, बाकीचं राहिलं जरा थोडंफार नुकसान झालेलं आहे.
बरं, मग आता हे सगळं घरात पाणी गेलेलं आहे.
हा.
आता ही लेकर कोण आहे
ही लेकर शेजारीचे.
कशाला आलाय तुम्ही पाण्यात? हा? बघा, हे जी ही परिस्थिती आहे, लेकर पाण्यामध्ये आलेलं आहेत आणि मला ही दाहकता काय असते, पुराची दाहकता काय असते हे दाखवायचं आहे. सगळा संसार जो आहे तो अशा पद्धतीनं उघड्यावरती आहे. सगळा संसार जो आहे तो पाण्यामध्ये, बुडार जो आहे तो पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी कूलर असेल किंवा ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आता पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेल्या आहेत आणि इतक्या वाईट परिस्थितीमध्ये हे जे सगळं आहे ते चित्र आहे. काय आता सरकारकडे काय मागणी असणार आहे तुमची की नुकसान भरपाई कशी मिळायला पाहिजे?
नुकसान भरपाई सरकार जे देईल ते घ्या.
बरं.
त्यांनी जे पंचनामा केले ना, त्यानंतर त्यांनी देतील ते मदत आपण शिकवू.
मदत
आता आता आपण त्यांना एवढं द्या तर कसं म्हणणार?
कसं म्हणणार?
हं.
बरं. आता काय तुमच्या मनात काय भावना आहे? कारण हे सगळं तुमचं घर, इथं तुमचा सगळा परपंच होता, हे सगळं इथं सोडले जागला, जवळजवळ गुडघे एवढं पाणी आहे इथं.
माझ्यासारखे
काय मनात काय वाटतंय तुमच्या?
आता मनात माझ्यासारखे असे अनेक घर आहेत, अनेक लोक बाहेर आहेत. प्रत्येकाला सरकारने थोडी थोडी त्यांना मदत केली पाहिजे.
मदत करायला पाहिजे.
हा, असं माझ्यासारखं असं प्रत्येक जणाचं थोडं थोडं गेलेलं आहे, काय जणाचं भरपूर गेलेलं आहे. सरकारनं होती थोडं आपले होईल तेवढी मदत करायला पाहिजे, एवढी माझी अपेक्षा आहे.
होईल तेवढी मदत करणं अपेक्षित आहे.
हा.
बरं, ठीक आहे. काय काय वाटतं तुम्हाला हे सगळं सगळी वस्तीच गेली पाण्यात.
मदत भरपाई झाली हा, लय भरपूर गेलेत लोक.
सगळेच कुटुंब गेले. रातभर आम्ही पाण्यात जागाव, रातभर जागा आहे.
रातभर पाण्यात.
हा, रातभर पाणी वाढतंय, कमी होतंय, वाढतंय, वाढतंय, वाढत वाढत वाढले. रात्रीपासून डोळ्याला डोळा नाही, रातभर जागा आहे आम्ही. जे पाण्यात कुठून घर जाते त्याचं मस्त हे वस्तू आहे ते मंदिरात नेऊन ठेवतो, समाज मंदिरात. त्यांना सहकार्य चालू आहे समजायला.
चला, ठीक आहे. ओके. चला.